मुद्दा शिक्षक भरतीचा. अनेक राज्यभरातील अभियोग्यताधारक मला कॉल्स करून, मेसेज करून विचारतात, सर रूपांतरित यादी कधी लागेल, विथ इंटरव्ह्यूची यादी कधी लागेल? त्यांना व यापूर्वीसुद्धा व्हिडिओच्या माध्यमातून मी वारंवार सांगत आलो की कुठल्याही परिस्थितीमध्ये शिक्षक भरतीची रूपांतर यादी जी काही आहे तर ती जून 25च्या आसपास किंवा पावसाळी अधिवेशनाच्या अगोदर कधीही लागेल असं वारंवार सांगत होतो. कारण काल जे आज का सांगतोय, काल जे संकेतस्थळावर प्रसिद्धीपत्रक आलेलं आहे त्यावरनं आत्ता मी त्याला गुड न्यूज म्हणायला काय हरकत नसावी. हो, गुड न्यूजच, कारण त्याच्यामध्ये जी रूपांतरित यादीच्या संदर्भामध्ये काही गोष्टी दिलेल्या आहेत तर त्या बाबतीत गुड न्यूजच म्हणावं लागेल. दुसऱ्या बाजूला विथ इंटरव्ह्यूची त्या म्हणजे काही त्याच्यात प्रश्न किंवा त्याच्यामध्ये त्या संदर्भात अपडेट दिलेली नाही, तर तो विषय वेगळा आहे. कारण ती जी यादी आहे ती एकत्र लावणं अशक्य झाल्यामुळं ती यादी दुसरी म्हणजे नंतर लागणार आहे विथ इंटरव्ह्यूची. यापूर्वी जे आपल्या प्रसिद्धीपत्रकामध्ये यथावकाश, यथाशीघ्र, अलहिदा असे शब्दप्रयोग व्हायचे प्रशासकीय भाषणामध्ये, कार्यालयीन भाषामध्ये, तर आता काल मात्र ते होताना दिसलं नाही. त्याच्यामध्ये वस्तुनिष्ठ एकदम दिशादर्शक असे शब्द होते. तो म्हणजे कोणता? एकदम जलदरित्या, जलद गतीने अशा शब्दाचा प्रयोग केलेला आहे. अर्थातच या संदर्भात आपण सविस्तर माहितीच घेऊन मी Sandeep kamble आपल्या सगळ्यांना नमस्कार, जय भीम, जय शिवराय. शिक्षक भरतीच्या प्रलंबित यादीसाठी जो काल प्रसिद्धी पत्रक एक बाहेर आलेलं आहे त्यामध्ये सविस्तर सांगितलेलं आहे की 7 जूनला शासन संबंधित विभागाकडे परवानगीसाठी पत्रव्यवहार केलेला आहे. माजी सैनिकांच्या जागेच्या संदर्भामध्ये आपण पत्र वाचलेलंच असेल, त्या संदर्भामध्ये 10% जागा रिक्त ठेवून समाज कल्याण जे काही क्षेत्रीय कार्यालय असते, सामाजिक शैक्षणिक सॉरी माजी सैनिकांचं जे काही सैनिकी कल्याण अधिकारी कार्यालय असते क्षेत्रीय कार्यालयाकडनं त्या संदर्भामध्ये पत्रव्यवहार झालेला आहे. माजी सैनिक शिक्षक व शहीद पाल्यांचे शिक्षक अशा शिक्षकांची आकडेवारी त्या ठिकाणी समांतर आरक्षणाच्या माध्यमातून जलदरित्या मागवलेली आहे. 14 तारखेला त्या संदर्भामध्ये संबंधित क्षेत्रीय अधिकाऱ्यांचं कार्यालयातून पत्रव्यवहार झाला आहे आणि तात्काळ ती माहितीसुद्धा मागितली. या संदर्भामध्ये उर्वरित जे काही 7 जूनच्या परिपत्रकानुसार शासनाच्या भूकंपग्रस्तच्या जागेच्या संदर्भामध्ये सुद्धा समांतर आरक्षणामध्ये त्या ठिकाणी माहिती मागवलेली होती, त्याला परवानगी मिळालेली आहे. तर त्याच्यामध्ये असं सविस्तरपणे परवानगी मिळालेली आहे की भूकंपग्रस्त उमेदवार उपलब्ध न झाल्यामुळं त्या जागा 10% रिक्त ठेवून प्रकल्पग्रस्तांच्या म्हणजे प्रकल्पग्रस्त ज्या ठिकाणी आहेत त्यांना ती वर्ग केल्या जातील आणि त्या संबंधित समांतर आरक्षणाचे 10% जागा रिक्त राहतील. अर्थात मित्रांनो लक्षात येते, माजी सैनिकांच्या 10% जागा रिक्त राहिल्या, एकूण शिक्षक भरतीच्या माजी सैनिकांच्या जागा या 15% प्रमाण होतं. त्यानंतर मग भूकंपग्रस्तांच्या जागा अजून 10% शिल्लक राहणार. म्हणजे ही एक निर्णय, धोरणात्मक निर्णय आहे, तर ते ठेवावं लागतं. म्हणजे इथे जागा गोठल्या गेल्या, जरी आपल्याला 4,500 4,500 ते 5,000च्या आसपास 4800च्या आसपास आकडा रूपांतरित यादीचा दिसत असेल तर अशा जागा कमी होतात. सोबतच 7 जूनच्या जे काही परवानगीसाठी पत्रव्यवहार झालेला आहे शासनाकडे, त्याच्यामध्ये खेळाडू, पदवीधर, अंशकालीन पदवीधर या सगळ्या समांतर आरक्षणाचा त्याच्यामध्ये उल्लेख आहे. मात्र संबंधित विभागाकडनं परवानगी घ्यायला याला पुष्कळसा वेळ लागतो. म्हणून आपले उपसंचालक सर जे आहेत, शिंदे साहेब प्राथमिक उपसंचालक, यांनी जातीने लक्ष घालून स्वतः तिथं पत्रव्यवहार प्रत्यक्ष जाऊन करत आहेत. का तर ही शिक्षक भरती तात्काळ व्हावी या दृष्टिकोनातून. मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं तुम्हाला की कुठल्याही परिस्थितीमध्ये शिक्षक भरती ही आपल्यापेक्षा जास्त अधिकारी वर्गाला, सत्ताधारी पक्षांना किंवा सत्ताधाऱ्यांना गरजेची आहे. कारण याचं एक कालच्या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगितलेलं आहे की त्यांच्यावर जो दबाव आहे, जो लोकसभा निवडणुकीचा कल आहे, तर त्या दृष्टिकोनातून विधानसभा निवडणुकावर त्याचा होणारा विपरीत परिणाम या दृष्टिकोनातून कुठल्याही परिस्थितीमध्ये ही रूपांतरित यादी ही अधिवेशनाच्या पूर्वी लागणार म्हणजे लागणार 100%, ते त्यावरनं लक्षात येऊन जाते. तर त्यामुळे मित्रांनो, जरी या दोन समांतर आरक्षणाच्या जागेच्या संदर्भात आणि याला सायमल्टेनियसली जे काही निवड यादी लागते तर त्याचे जे तांत्रिक अडचणी आहेत, त्याची टेस्टिंग म्हणा, या सगळ्या गोष्टी एकत्रित चालू आहेत. म्हणजे आनंदाची बाब ही आहे की मी पूर्वी जे म्हणालो की गुड न्यूज म्हणायला काही हरकत नाही कालच्या बुलेटिनला. आम्ही तुम्हाला अधिकारी वर्गांच्या संपर्कात राहून माहिती देणे आणि त्यावर तुम्ही किती विश्वास ठेवता हे तुम्हाला माहिती आहे आणि आम्हालाही माहिती आहे किती विश्वास ठेवता. मात्र त्याला एक लेखी जी जोड असते, लेखी म्हणजे पुरावा मागता ना तुम्ही कधी कधी, तर ते पुरावा म्हणजे कालचं प्रसिद्धीपत्रक आहे, बुलेटिन आहे, न्यूज बुलेटिन. कारण त्याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख केलेला आहे की तांत्रिक अडचणी दूर करत करत आम्ही टेस्टिंग करत आहोत.
तर हे तुमच्यासाठी एक सबब सढळ पुरावा आहे की बाबा दोन्हीही गोष्टी निवड यादी लावण्याच्या संदर्भामध्ये संबंधित विभागाकडनं पाठपुरावा करणे आणि टेस्टिंग सुरू असणे आपल्या सॉफ्टवेअरकडनं, तर ह्या दोन्ही गोष्टी जमेच्या बाजू असल्यामुळं आणि त्याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख केला अतिजलदरित्या या ठिकाणी कार्यवाही सुरू आहे. तर सांगायचं तात्पर्य एवढंच की मित्रांनो, कुठल्याही परिस्थितीमध्ये आता अधिवेशन काळाच्या अगोदर रूपांतरित यादी लागेल. त्याच्यानंतर मग जे काही उर्वरित याद्या असतील, जसं की विथ इंटरव्ह्यूची यादी आहे, तर त्याला थोडासा आपल्याला माहिती आहे जुलैच्या महिन्यामध्ये ती पण तेवढा विलंब नाही, ही यादी लागलेली आहे 7-8 दिवसाच्या मध्ये ती पण यादी जाहीर होईल. तर एवढंच सांगायचं आहे मित्रांनो. अजून काही मुलांचे प्रश्न आहेत की बाबा 2017ची यादीचं काय झालं, तर त्या संदर्भामध्ये जी याचिकाकर्ते आहेत आपल्या सगळ्यांना माहिती आहे, समांतर आरक्षण 2017 त्या अनुषंगाने त्या निवड यादीवर स्टे आलेला होता, त्यामुळे तिथली कुठलीही प्रोसेस ही समोर जात नव्हती. तर त्याची एक हिअरिंगची तारीख 14 होती, मला वाटतं ती प्रकरण बोर्डावर आलं नाही म्हणून ते संदर्भात जी पुढची तारीख आहे त्या संदर्भामध्ये त्याचा स्टे उठण्यासाठी शासनाकडनं किंवा अधिकारी वर्गाकडनं सिव्हिल ॲप्लिकेशन करण्यात आलेलं आहे. तर त्याची तारीख बोर्डावर आल्याच्या नंतर त्या भरतीवरचा स्टे उठेल आणि जे काही 2017ची प्रलंबित भरती आहे ती पण मोठ्या जलदरित्या ती पण भरती पूर्ण होण्यासाठी मदत होईल. माजी सैनिक त्याच्यामध्ये माजी मागासवर्गीयांच्या ज्या जागा आहेत तर त्या अनुषंगाने मंत्रालयामध्ये त्या पण प्रस्तावाला लवकरच परवानगी मिळेल आणि जी कोर्ट केस आहे ती पण त्या ठिकाणी डिस्पोज होईल आणि जे काही मागासवर्गीयांच्या 50% अर्थात 2434 जागा त्या ठिकाणी कपात झाल्या होत्या त्या येणं अपेक्षित आहे लवकरात लवकर. त्या संदर्भामध्ये पण आपण अपडेट देऊयाच जसं अपडेट मिळते. तर निश्चिंत राहा मित्रांनो, या ठिकाणी लवकरात लवकर आता रूपांतरित जी काही फेरी आहे ते लवकरच लागेल. यापेक्षा जर आपले अजून काही वेगळे प्रश्न असतील तर नक्की कमेंट्समध्ये सांगा. आपण सगळ्या प्रश्नाची म्हणजे कॉमन वेगळा प्रश्न असेल तर त्या प्रश्नाचे आपण उत्तरं देऊया. एवढंच सांगेल मित्रांनो की मला माहिती आहे आपल्या सगळ्यांच्या भावना जे काय आहेत ते तीव्र आहेत, नैराश्यग्रस्त आहोत आपण. इतका दिवस थांबलो तर अजून थोडासा संयम ठेवावा, थोडासा संयम ठेवला तर नक्की तुम्हाला सांगतो पुढील जास्तीत जास्त 25 ते 27 तारखेपर्यंत कुठल्याही परिस्थितीमध्ये रूपांतरित फेरीची निवड यादी जी काही आहे सर्वसाधारण यादी ती आपल्याला पैतो पोर्टलवर प्रसिद्ध झालेली दिसेल. फक्त थोडे दिवस संयम ठेवा एवढंच सांगेल. आणि यापेक्षा वेगळं काही जर तुमच्या मनामध्ये शंका उपस्थित झाल्या, आता तुमच्या मनात येईल की बाबा समांतर फेऱ्या जे काय ते एवढीच येतील का, तर दुसरी काय, तर त्या पण त्या ठिकाणी परवानगी घेण्यासाठी प्रस्तावित आहेत. ते पण लवकरात लवकर त्याची पण म्हणजे निवड यादीच्या अगोदरच त्या सगळ्या गोष्टी होतील आणि उर्वरित जे काही रूपांतरित फेरी आहे सगळ्या प्रवर्गाची सामाजिक आरक्षणाची ते सामाजिक आरक्षण समांतर आरक्षणसोबत सगळ्या फेऱ्या लागलेल्या असतील. इथेच थांबतो मित्रांनो, यापेक्षा वेगळे प्रश्न असेल तर नक्की सांगा. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.